ही पाहतात ती दुमजली ट्रम गाडी, ही ट्रॅकवर चालायची त्यावेळी. ही BSTची बस जुनी सर्वात प्रथम. आणि इथे व्यंगचित्र काढण्यात आलेलं आहे, सुट्टे पैसे द्यावे, ही घ्या बेस्टची कुपन, नाण्याऐवजी कुपन वापरा. हे आपण पाहत आहात तो बेस्ट उपक्रमाच्या ताफ्यात आणलेल्या बस ताफ्यांच्या बनावटीतील तपशील. त्यात अशोक लेलँड आहे, टिगर आहे, चेतक आहे, टायटन आहे, विकिन आहे, रॉयल टायगर आहे. ही DD electric AC bus, त्याचं छायाचित्र आहे. ही Marco Polo new AC CNG midi bus पण बघू शकतो, जी HD electric AC bus आली आहे, त्याचे छायाचित्र आहे. अत्यंत उपयुक्त अशी माहिती तुम्हाला भेटेल या अनेकनगरच्या डेपो आगारात आपल्याला. हे अनेकनगरचं BST depot संग्रहालय अत्यंत माहितीपूर्वक आहे. जो मुंबईतील मराठी जो कोणी माणूस असेल उरला सुरला त्याने इथे नक्की यावं. मुंबई मराठी माणसाची होती, पण काही कारणास्तव घोड्याने ओढली जाणारी ट्रम गाडी ही बघू शकता तुम्ही. इथे आला तर तुम्हाला BSTच्या अत्यंत जुन्या आठवणी तुमच्या ताज्या होतील. BST बस आपली कशी होती आणि आता तिचं रूपांतर कशात झालेलं आहे, जसं की AC double डेकरपर्यंत आपण झेप घेतलेली आहे आपल्या BSTने. पण BSTची सर्व्हिस बेस्टच आहे, त्यात काहीच शंका नाही. बघू शकता मुंबईचा नकाशा. हे बघा Manori Creeks, Ulhas driver, Malad Creeks, Versova, Juhu beach, Juhu beach मार्गे बांद्रा, माहीम आणि at the end Back Bay, Girgaon Chowpatty. BST Shri Nhava Sheva link, Sewri Nhava Sheva link towards Panvel, Thane. इथे एकदा तरी यावं, अत्यंत BSTची खूप जुनी माहिती तुम्हाला भेटून जाईल. पाहत असाल तुम्ही किती मोठं हे संग्रहालय आहे, अत्यंत उपयुक्त अशी माहिती तुम्हाला भेटेल.
मुंबई दर्शन. आपला अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व गणपती बाप्पा. मुंबईतील सिग्नल पद्धती, लाल म्हणजे थांबा, भगवा म्हणजे थोडा वेग कमी करा आणि हिरवा म्हणजे निघून जा. मला माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवर पॉज करून तुम्ही वाचू शकता. बेस्टचे संस्थापक. जी आपण पाहतात ती बेस्टची बोधचिन्हे. ही मुंबई महानगरपालिका ची विविध ट्रम्प रूपे. जी आता आपण जी पाहतात ती दुमजली ट्रम्प आहे. अत्यंत सुंदर अशी माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळेल. नक्की या तुम्ही, व्हिजिट द्या. फ्री ऑफ कॉस्ट आहे. बेस्ट ट्रम्पची दुर्मिळ तिकीट आहे. ची दुर्मिळ तिकीट आहे, बघू शकता तुम्ही. याच काळाच्या पडद्याआड लुप्त झालेले आहेत. कुपन्स, त्याच्यात मासिक पास देखील दिसतोय आपल्याला. या तुम्ही बेस्ट संग्रहालयाचा इतिहास वाचू शकता. अत्यंत अशी कोविडमधील सेवेबद्दल संयुक्त राष्ट्राकडून गौरव, जागतिक स्तरावर बेस्टचा गौरव. प्रदूषण टाळण्यासाठी CNG वापर केला आहे बेस्टने. जलद, सुखकर, सुखकर, स्वस्त, गारेगार प्रवास फक्त बेस्ट. जुन्या आठवण, जर तुम्ही इथे आलात तर नक्कीच तुमच्या जुन्या आठवणी ताज्या होतील. खूप जुने फोटो तुम्हाला इथे भेटून जातील BSTचे. हा 1967चा फोटो आहे. Tiger SD bus.